हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचा चहा नाश्ता भावा बहिणींनो? योगी काय म्हणते, झोका खेळती झोका सकाळच्या पारी. काय हिला हाय का अक्कल वक्कल काय?
पंचमीचा झोका खेळते मी, पंचमीचा.
आणि म्हणती पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका, माझ्या पूनम ताईची बहीण बघा कशी खेळती झोका, अशी योगी म्हणती भावा बहिणींना.
आपण दोघी खेळू म्हणलं पंचमीचा सणाचा गाठून झोका. मला नाही जागा येणार भाऊ बहिणींनो. तिला म्हणलं आपण दोघी खेळू झोका, का हलायचं नाव घे नाही ते.
काय नको हो का. आता काल जरा लावली, काल काय मी पंचमीला काय कुठं गेली नाही भावा बहिणींनो. काल काय म्हणतात अं, जेवण आणि हिन आपलं स्वयंपाक काय म्हणजे आता काल पिंकीला बऱ्याच कमेंट आल्यात, पिंकीनं पोळ्याचा स्वयंपाक भारी केला केला भारीच.
नाही करते स्वयंपाक चांगला ते.
हा पिंकीनं पोळ्याचा स्वयंपाक लय भारी केला केला होता पिंकीनं, योगीनं केला, पुरी बी करू लागत होत्या भावा बहिणीनं, सगळ्यांनी मिळून केलाय.
केलं केलंच म्हणावं माणसाने. त्यालाच काय नव्हतं केलं.
हा ती कुणी काय तुला अक्कल आहे का? पुराण वाटून दे वाटलं होतं मी. बघितलं का तो काय का बघितलं का? हो का अशी आहे ती योगी.
खेळू द्या नाही झोका मला भाऊ बहिणी.
तर आपली शापूची भाजी ही मस्त आलंय बरं का. तो का ती सगळं पलीकडचं ती भाजी आहे. तर मेथीची भाजी फक्त गेली, कारण की मेथीच्या भाजीवर काय रोग पडला का काय काय नो. आत्या सासूबाई बसल्यात हिथं आमच्या.
काय झालं?
या की या की अलीकड. ती <laughs> मसवडची पाहुणी आपली म्हणत्यात आत्या कुठं आहे त्या, आपल्या मावशी कुठं आहे त्या, आल्यात आत्या.
ती काय बसली नाही तर
तर हाय त्या आमच्या सासूबाई बी बसले ते.
हाय ना बसली.
काय आज जरा वातावरण बिघडलंय भाऊ बहिणीनं. सासूबाई म्हणतात पाऊस येईल का काय, आता दोन दिवस पडलं ऊन आणि आज आहे ना नेमकंच काय झालंय, तुमच्या दाजींना जायचंय दवाखान्यात घेऊन ड्रेसिंग करायला.
शिरवाळ
हा हा शिरवाळ पडलंय आणि आज तुमच्या दाजीला ड्रेसिंग करायला घेऊन जायचंय ना पट्टी बदलायला.
शिरवाळ पडलं.
आणि मग रस्त्यात पाऊस फिऊस आला तर मग अवघड होईल, गाडी भिजायचं आणि भिजव तर देव नाही ना लागायचं, भिजू तर द्यायचं नाही तुमच्या दाजींला. आणि त्याच्यात काय झाली, आपली चंद्रा इकून टाकली. चंद्रा जर असती तर मग टेन्शन नव्हतं, पण आता चंद्रा इकून इकली ना आपली.
मग बुंगाच मग बुंगाच.
हा मग चंद्रा असती तर मग टेन्शन नव्हतं, पावसात जायचं बी काय टेन्शन नव्हतं आणि काय नव्हतं. त्याच्यामुळे मग हो का आता पावसाचं वातावरण बघूनच जावं लागल. आणि शिवाय काय होतं, टू व्हीलरवर जायचं म्हणलं ना की पावसाने मग लय भरपूर त्रास होतो जाण्या येण्याला, तोंडावला शितुड, त्या चालवणाराला बी त्रास, माग बसणाराला बी त्रास, लय डोक्याला ताण.
हम्म.
काय मग आत्या,
काय बरं आहे, बरं आहे,
बरं वाटतंय ना?
बरं आहे.
गार लागतंय वाटतं.
हा, गार आहे आता. जिकडं ऊन असेल तिकडं जाऊन बसायचं.
हम्म. आता ऊन काय आलंय की ऊन हे काय आलं.
हम्म, आता आपल्याला इकडं शिरवाळ पडलंय, चिच आहे, चिचा खाली बसलोय.
हा तर चला आता दोन दिवस झालं तुम्हाला सांगती, दाजींला आणलेलं तुमच्या दोन दिवस झालं असेल. दोन दिवस जरा आनंदाचं वातावरण, म्हणजे आता तुमचं दाजी घरी आल्यामुळं सगळी आनंदी येतं, खाऊन पिऊन आपली कसं आनंदात. दाजींला पण तुमच्या आनंदात ठेवण्याच्या सगळ्या सगळीजण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यांचं मन त्या दुखण्यावर नको लागायला, कारण की त्यांना भरपूर लागलेलं आहे ना भाऊ बहिणीनं. तरी पण तुमचं दाजी धटमानाने आहे ना बोलते तर ही करते तर हीच लय मोठं म्हणावं लागेल. नाही तर एक एक माणूस आहे ना, आ
सारखं फिरतंय, सारखं फिरतंय,
हाय का, त्यांना दमच निघत नाही, त्यांना सवय लागलेली आहे ना पहिल्यापासून.
सारखं फिरतंय.
काय ते रात्री मी मेहंदी आहे का काय ते मांद बिंद आहे काय काय नाही, नुसतं गोंग गोंग मारते चिलाट.
हा,
त्या मेहंदीने मेहंदीने होतं तसं
वारा सुटाय पाहिजे तसा भार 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 भार, म्हणजे ती तसलं अजिबात नाही त्याला.
चिलट होय.
हा, म्हणजे ती वाराच नाही काय
आव ती मेहंदी लावली होती डोक्याला म्हणून चिलट या येते भोवताली हिंडते ती डोक्याच्या.
खरं. हा, मग तुम्ही आता का आंघोळ्या पांघोळ्या कर.
आता आंघोळ्या करतोय की <laughs> तुम्ही म्हणा आता आंघोळ्याचं बघा बाया भाऊ बहिणीनं, आता काय काय भाऊ बहीण म्हणतात आंघोळ्या आंघोळ्या.
आता तुम्ही मेहंदी लावली म्हणल्या
आता सासूबाई म्हणायला लागल्या आंघोळ्या. अहो काल लावली होती आत्या, पण त्या मेहंदीच्या काय असल ते असल सिस्टीम, जवळ ती मेहंदी डोक्याला आहे तवर ती चिलटच येते ती.
मग आता आज.
काय बाया आंघोळीचं एक ती नवल्याचं कौलच झालंय, काशाचं काका तीन जागी लावलं. सासूबाईचा डायलॉग आहे आमच्या.
हा हा हा,
आला वय, बरं झालं. गॅसची टाकी काल संपली, गॅसची टाकी मी बुकिंग केली बर का. राजूभाऊला न्यायला होती आता गॅसची टाकी. अ राजभाऊ
आलाय की थांब.
आलाय आताच, गावात लावला होता पुरींला सोडायला, शिवण्याला आणि अपूर्वाला सोडायला. पिया गेली सकाळी इष्टीनं, मावशीने दिलं दहा रुपये तिला. पहाटच पैसे मागत होती मावशी, आपलं मम्मी दहा रुपये, मम्मी दहा रुपये. आता मम्मी पैसे म्हणलं नाही तर माझ्याकडे आता सध्याच्याला मावशीकडे बघ.
माझ्याकडे मी दहा रुपयाचं होतं भावा बहिणीला सुट्ट, ते पण मोबाईल मध्ये ठेवलेलं. ते पण म्हणलं मला वाटलं की तिला तिकीट
अय गॅसची टाकी न्यावी लागल. हो
हो का इथं,
होय.
अरे ब मी बुकिंग केली, रस्त्याला घेऊन जावी लागल.
हो का इथं सडकावर, हो का या सडकावर, हो का इथं
हा का काय सारखं आहे.
गाड्या येते आता.
हा, गॅसची गाडी आली ना? अरे मग निघून जाईल, आपल्याला गॅस नाही आणि पाणी नको आहे. ए चल ग, चल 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 चल, टाकी द्यावी लागल.
टाकी दे आधी. चल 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 आले. पळ, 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 आले, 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 आले.
उठ उठ उठ. हिता एक आहे, हिता एक असल टाकी ह्याच्यात.
कोणची न्यायची टाकी ही नाही तर काय कोणची
कोणची नेऊन द्या की गॅसची टाकी.
एक न्या.
कुठं आहे?
ह्याच्यात एक आहे, पण आता ती मोकळीच सोडवली ना टाकी.
अरे ते
थांबाय, फरशी फिरशी फुटल, तू राहू दे.
टाकी लगेच गुंतवायची गाडी.
दरगे दर हाय की योगी बहीण माझी, माझ्यासारखीच गुबदुली नाही, माझ्यासारखीच मिंगोळी गुबदुली.
निबडी निबडी
हे काय आम्ही दोघी बहिणी बहिणी धरून आणली आणि भावापाशी दिली आता भावा बहिणी नाही काय.
बावला एक दांक्या बाजार आपलं काय
हे काय दाजींला तुमच्या पार्लेजी बिस्किट ही गुडगुड पाची
आणि
भजन
पकवान नको वाटतं म्हणूनच आपण पाची पकवान खात नाही भाऊ बहिणी हे सर.
भाज्यानं गेम केली भाज्यानं.
पुस्तक कुठं आहे?
येऊ काय मग? धरू काय टाके माग टाकी बस.
ए पुस्तक तिथं वर काढून ठेवलंय,
जायचं.
येऊ का मग?
पुस्तक काढून ठेवलंय तिथं वर.
वेटिंगला थांबा तिथं, गाडीची वाट बघत.
व इथं टेबलावर टीव्ही पुढं.
टाकीमध्ये घाला.
ते काय म्हणलं तुमच्या दाजीला म्हणलं बिस्किट म्हणजे खाल्लं ना पार्लेजी बिस्किट आणि टाक वाळतात ना,
दूध नाही काय मिळालं?
दूध नाही ना.
चलो
तोंड धुतला आता काय वॉश केले.
हम्म
चल टाकी येतो. टाकी घेऊन वा बहिणींना टाकी घेऊन येतो. टाकी महिनाभर इथंच आहे.
हम्म घ्यायची. तो काय का ती म्हणते हलायलाच तयार नाही, म्हणते इथंच राहणार आहे मी. हाय का पिंकी बी जाय ना, पिंकी बी म्हणते मला नाही जायचं, भाऊ कालच्याने माग लागलाय चल.
अरे मला
ए तिथं नाही बाई बसायची टाकी. बसली का?
बसते तिथं.
वरडतेच ना गेल्यावर.
काय बी होता ग
बस का?
बसा बसा.
दमन जावा.
माग तर थोडं जायत नाही.
बरं झालं गाडी आली.
गरम भाऊ.
कुठं ते गाडी आली मला दिसना.
गावात बघितली असेल त्यांनी.
असं आहे.
हा
ए बानेश्वर गॅसची गा गा- ही बर का टाकी.
येईल ना त्याचा फोन.
त्यांनी नाही ऐकलं. जाऊ दे आता, ती दिल्यावर काय करणार?
अयो नको नको झाले
हा, करू का चहा गरम?
का बरं होईल ती हो बाबा.
होईल आता, होईलच की कवा तरी बरं.
जम झालं जम. हात होणार बाबा. बाहेर तर निघायचं नाही, पण बाहेर तर निघावं लागतंय काय.
मग काय आम्ही सांगतोय तुम्हाला बाहेर निघायला? हा, खाऊन पिऊन कसं ना मी माझ्यात आपलं खाटव झोपावं, ती दिलंय सोडून निस्त बाहेर हिंडायचं.
हम्म
हिंड इकडे हिंड तिकडे. पाणी निघतंय का?
निघतंय ना,
पाणी निघणार आहे, ती दुःख आहे त्याच्यामुळं, त्याचं नका लय.
टाक्यातून पाणी निघतंय. आज गेलो ना तर आज ते मला डॉक्टर आहे ना वरडायला लागत असतो, बोंबलायला लागत.
लय वाऱ्याने इकडे यायचं नाही
डायबिटीज कचाकच जखम
पाणी दुःख आहे, ती पाणी निघणारच हाय, खोल जखम हाय.
निघतंय एवढं तेवढं एवढं तेवढं होतच. आता काय मग आता नेमकं.
त्या वाऱ्याने जास्त होते ना, वारा भर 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 तिथं रस्ता काहीच नाही.
चल
जाऊ चहा प्या, चहा बिस्किट खावा.
हम्म
जरा ही गोळ्या घेऊन जा जातो. आता ह्यांचा फोन येईल ना मला, गा कोणची आणत्यात कोणची नाही. ही काय म्हणतात त्याला, कोणची गाडी आली कोणची नाही.
गाण्याची असली तर देते, बारा गेटची असली तर मग म्हणते थांबा.
हा हा मग तीच ना बुकिंग केली ना मी आता. रगा दवाखान्यात नेली होती ती धुवून टाकली भावा बहिणींना.
बसली होती मी पण इथंच, टोम्या बसला इथं, आमच्या सासूबाई बसल्या तिथं. या या इकडं आते,
नाही बरे आता हे तिथं बसली लई तिथं.
त्यांना थंड वाजून येते ऊन बघून, आपलं काय म्हणतात सावलीत.
हा सावलीपासून हो तिकडं आली, उन्हात बसली.
ती काय ती दोघ जण तिथं रस्त्याला टाकी भराय गेले, ती येते तिथं गाडी.
मग दोन गाड्या आहेत,
हे काय इथं आहेत का रस्त्याला दिसतात का? हे भाजीपाला लावलेला आहे आपला, हो का, शापूची भाजी, मुळं, कोथमीर. ह्याची गेली मेथीची भाजी रोग पडला का काय काय न
दोघांनी जाते. घरामागे तसं, घरामागे ती रोग पडला.
काय म्हणता मग आता ते मेथीच्या भाजीवरच रोग पडलाय. पाईपच आणायची ना इकडून करायची मोटर चालू, पाणी भरायचं असलं तर.
पाणी भरायचं,
एवढं
हा
हांडण बादलीत भरायचंय.
कशाला इकडं ओलं बच बच.
गॅसची टाकी रात्री स्वयंपाक करत करतच संपली. मग आमच्या सासूबाईची टाकी नेली होती भावा बहिणींना स्वयंपाक करायला. मग ही केली, काय म्हणतात सासूबाईच्या टाकी नेऊन मग जोडली गॅसची आणि मग रात्री स्वयंपाक केला. आणि मग रात्री दहा वाजता, किती वाजता जेवण जा करत होतो आते आपण?
दहा वाजता.
दहा दहा वाजले असतील जेवण करायला आम्हाला, दहा वाजले असतील दहा. मग जेवण फिवण केलं आणि मग रिलॅक्स केलं. चला मग भावा बहिणीनं, आता तुमच्या दाजींना पण गडबड आहे जरा दवाखान्यात न्यायची. त्यांचं ड्रेसिंग केलं ना नेऊन दवाखान्यात, म्हणजे आपलं झंझट नाही, आपलं टेन्शन नाही. आता घरी आणलंय ना त्यांना, दोन दिवस झालं घरी आणलंय, काल काय नेलं नाही. आणि आता तोंडालाही त्यांच्या बरं म्हणजे तोंडामुळं आहे ना त्यांना अं, असं पाण्याचं ह्याचा जरा प्रॉब्लेमच आहे ना, पाणी लावता येत नाही तोंडाला, ह्याला आंघोळीचं प्रॉब्लेम.
नाही नाही.
तर असू द्या, जात्याल दिवस ही पण आज नाही उद्या नीट होत्याल काय होय. भोलेनाथाची साथ आहे आपल्याला, भावा बहिणींचा एवढा आशीर्वाद आहे.
तर बरं तर होणारच दाजीन. तसं बी आपण कोणाचं वाईट केलं तर आपलं वाईट होईल. तुमच्या दाजींचं आता तुम्हाला सांगते चांगलं झाल्यात आणि तसं बोलत्यात ही ठणठणीत, म्हणजे आता त्यांना म्हणजे असं बोलायला ह्याला नाही तर काय काय माणसाला एवढं लागलं तर आहे ना असं हलाय सुद्धा येणार नाही, एवढा त्रास होईल. पण तुमचं दाजींला आहे ना तुम्हाला सांगते एवढं लागून पण ती असं बोलत्यात चालत्यात असं म्हणजे कुचमून बसत नाही तर हे नाही. पण आता कसं आहे, शेवट किती केलं तरी तोंडाला मार लागल्यामुळं दुखत तर असेलच, दुखल्याशिवाय आहे का माणसाला? काटा टोचला तरी दुखतं या. होय आत्या, आत्या काय
काय नाही गप पडली हाय ना, बोलताय तुम्ही बोला.
काटा टोचला तरी माणसाला दुखतंय आणि मग एवढं लागल्यावर तर काय होईल,
हा बोला बोला. हा.
तसं आहे ना. तर चला भावा बहिणींनो, लावली राजूना काय येऊगा गेली गॅसची टाकी भरायला. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये झणझणीत.